विद्यार्थी मित्रांनो, आपण फक्त चार भिंतीच्या आतच गणित, मराठी, इंग्रजी शिकू शकतो असं काही नाही. आपण आपल्या परिसरामध्ये सुद्धा हे विषय शिकू शकतो. आज आपल्या शाळेच्या परिसरात आपण गणित शिकणार आहोत. पहा, वर्गाच्या बाहेर हसत खेळत. हा, चला तर मग आता मला सांगा, ही जी खिडकी अशी एक उभी रेषा आली बघा वरून, आणि इकडून एक आडवी रेषा आली, या इथं कोपरा तयार झाला बघा, आहे का नाही? कोपरा म्हणजे कोन? कोपरा म्हणजे इथं बघा बरं कसा कोपरा तयार झालाय. वरून एक रेषा आली, इकडून एक रेषा आली, अशी एक भिंत आहे बघा आणि अशी एक भिंत आहे, इथं कोपरा तयार झालाय. या खिडकीला पण बघा, इकडून असं एक अशी पट्टी दिसती आणि इकडून अशी एक पट्टी दिसती, इथं बरोबर कोन तयार झालाय, कोपरा तयार झालाय. ओके, कोपरा म्हणजे आता ही खिडकी बघा, हा वरून एक अशी अशी पट्टी आलेली आहे आणि इकडून अशी एक पट्टी आलेली आहे, इथं बरोबर कोपरा तयार झालाय. कोपरा म्हणजे लक्षात आलं इथं. आता आपण दुसरं उदाहरण बघूयात. चला, अशी वर आलेली एक बाजू आहे आणि अशी एक बाजू आहे, इथं बरोबर कोपरा तयार झालाय. अशी सरळ एक बाजू आली, अशी वर एक आली, इथं बरोबर कोपरा तयार झालाय. कोपरा म्हणजे कोन. ओके, चला अजून बघू. आपल्या शाळेतलं एक घड्याळ आहे, तुमच्या घरी पण घड्याळ असेल. या घड्याळामध्ये हा जो लहान पण जाड काटा आहे का नाही, म्हणजे आखूड पण जाड काटा, तो तास काटा आहे, हे तुम्हाला माहिती आहे, शिकवलंय आपण. आणि हा मोठा जो काटा आहे तो कोणता काटा आहे? जाड पण मोठा, कोणता काटा आहे तो? मिनिट काटा आहे की नाही? तर ह्या दोघांच्या मध्ये बरोबर बघा कसा कोपरा तयार झालाय. आता मी जो कोन केलाय ना, हा पण एक कोन आहे. आता बघा आपण त्याचा आकार बदलू बरं का जरा. आता बघा त्याचा आकार आता लहान झालाय, आहे की नाही? लहान झालाय. आता बघा बरं त्याचा आपण आकार जरा बदलू. आता त्याचा आकार कसा झालाय बघा, काय झालंय? मोठा झालाय का नाही? म्हणजे घड्याळाच्या काट्यामध्ये सुद्धा आपल्याला असे कोन पाहायला भेटतात. आता बघा, हे जे झाड आहे आणि अशी जमीन आहे, इथं बरोबर कोपरा तयार झालाय. अशी जमीन, असं उभं झाड, इथं बरोबर कोपरा तयार झाला असा. आलं लक्षात? कोपरे ध्यानात ठेवा बरं का. इथं जसा कोपरा तयार झालाय तसाच कोपरा पायरी पशी झालेला आहे, तसाच कोपरा खिडकी पशी झालेला आहे. लक्षात येते का? हा, एकदम बरोबर असा कोपरा. ओके, चला अजून पाहू. हे आपलं स्टेज आहे, या स्टेज पशी सुद्धा बघा, इकडून अशी एक बाजू आहे आणि इकडून अशी एक बाजू आहे, इथं बरोबर कोपरा तयार झालाय. येतंय लक्षात? ही एक बाजू, ही एक बाजू, इथं कोपरा तयार झालाय. याला म्हणायचं कोन. काय म्हणायचं?
ओके, चला अजून पाहूयात. हा आपला झेंड्याचा कट्टा आहे, बरोबर? तर या कट्ट्यापाशी पण बघा, अशी एक बाजू आहे आणि वरून एक बाजू येते, इथं कोपरा तयार झालाय. उभी एक बाजू, ही एक बाजू, इथं बरोबर कोपरा तयार झाला. हा, तसाच वरून एक येणारी बाजू, अशी एक बाजू, इथं एक कोपरा तयार झालाय. जिथं जिथं कोपरा तयार होतोय त्याला काय म्हणायचं? कोन. हा, चला आता ही घसरगुंडी पहा, तुम्ही याच्यावर घसरगुंडी खेळताय का नाही? या ठिकाणी सुद्धा बघा, आता बघा, खाली बसा, बसा खाली. हा हा घसरगुंडीचा भाग आहे आणि पलीकडचा जमिनीचा भाग आहे बघा. तर इथं बरोबर कोपरा तयार झालाय, असा आला इकडे, काय का नाही? हा कोपरा ध्यान देऊ बघा बरं का, तिकडून आलेला जमिनीचा भाग आणि इकडे आलेला घसरगुंडीचा भाग, असा तो कोपरा आता जास्त फाकलेला आहे. आता घसरगुंडीची दुसरी बाजू बघू आपण, आतली बाजू बघा. आता अशी घसरगुंडी खाली गेलेली आणि जमिनीचा इकडचा भाग बघा. आता आता इकडचा भाग जास्त फाकलेला आहे का कमी फाकलेला आहे बघा बरं. जास्त फाकलाय का कमी फाकलाय? कमी फाकलाय. आता इकडचा भाग बघा बरं, एवढा फाकलेला आहे बघा, आहे का नाही? इकडचा भाग जास्त फाकलाय का इकडचा? आहे का नाही? इकडचा भाग जास्त फाकलेला आहे, इकडचा भाग कमी. ज्या ठिकाणी कोपरा तयार होतोय त्याला कोन म्हणायचं. या घसरगुंडीमुळं दोन कोन तयार झालेत. हे बघा, ही सरळ घसरगुंडी, जमिनीचा तिकडचा भाग हा तयार झालेला एक कोन, ही घसरगुंडी जमिनीचा इकडचा भाग तयार झालेला हा दुसरा कोन. येतं लक्षात? ओके, अजून पाहूयात. चला मला सांगा, ही काय आहे? बरोबर, तुम्ही याच्यावर वर चढता असाय का नाही? आता पहा, ही सीडी का नाही, ही सीडी सुद्धा या जमिनीसोबत दोन कोन करते. ही अशी सीडी आहे आणि या इकडे एक कोन तयार होतोय बघा असा, आतल्या भागात एक कोन तयार होतोय असा. ही जमीन आणि ही सीडी, आतमध्ये असा कोन तयार होतोय एक. आणि दुसरा बाजू इकडचा भाग आहे बघा, ही सीडी आणि जमिनीचा इकडचा भाग, असा एक कोन तयार होतोय. इथं कोन तयार होतोय बरं का तो, हे दोन कोन. मग याच्यातला मोठा कोन कोणता आणि लहान कोन कोणता आहे सांगा बरं मला. सांग.
मोठा कोन ही आणि लहान कोन ती.
हा हा जो कोन आहे बघा, इकडे येऊन इकडं, हा मोठा कोन आहे आणि हा इकडे ही अशी शिडी आणि इकडे आतमध्ये जमिनीकडे केलेला कोन हा लहान. कळालं? अजून या शिडीमध्ये अजून एक कोन तयार होतोय बघा, एका ठिकाणी कोन तयार होतोय. बरोबर बरोबर, त्या पायपापाशी कोन तयार होतोय बघा. म्हणजे हा घसरगुंडीचा जो पाईप आहे या पायपापासून असा जमिनीकडे इकडच्या बाजूला एक कोन तयार होतोय आणि या पायपापासून पलीकड जमिनीच्या बाजूला एक कोन तयार होतोय. मला सांगा, इकडचा कोन मोठा आहे का इकडचा कोन मोठा आहे?
दोन्ही बाजूचे सारखे आहेत बघा, इकडचा कोन आणि इकडचा कोन दोन्ही सारखे येत. घसरगुंडी पाशी पाहिली आपण तिथं पाहिलं, एका बाजूला मोठा कोन तयार होतो, एका बाजूला लहान कोन तयार होतो. या शिडीपाशी पण पाहिलं आपण, या बाजूला लहान कोन तयार होतोय, या बाजूला मोठा कोन तयार होतोय. असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मापाचे कोन तयार होत असतात. हा, आता हे झाड पहा, या झाडाच्या फांद्यांपाशी सुद्धा कोन तयार होतात. कोन म्हणजे काय सांगितलं मी? कोन म्हणजे कोपरा. आता बघा, ही एक मोठी फांदी आणि ही एक मोठी फांदी, या दोन फांद्या तिथे एकत्र आल्यात, इथं कोन तयार झालाय. हे बघा, ही उभी फांदी आणि ही इकडे एक फांदी, या ठिकाणी एक कोन तयार झालाय. अशाच दोन फांदी इथे आहेत बघा, ही एक फांदी आहे आणि ही एक फांदी आहे. या ठिकाणी सुद्धा आतमध्ये कोपरा तयार झालाय, कोन तयार झालाय. आलं का लक्षात? म्हणजे झाडाच्या दोन फांद्या जिथे एकत्र येतात तिथं सुद्धा कोन तयार होतात. या पद्धतीनं या झाडाच्या फांद्यांपाशी, इथं खोडापाशी कोन तयार होतात, त्याच पद्धतीनं या झाडावर वर सुद्धा वेगवेगळ्या फांद्यांपासून वेगवेगळे कोन तयार होतात. पहा, आता ही आडवी फांदी आहे आणि तिला फुटलेली पुढे एक फांदी पहा. सुरुवातीला हा जो कोन तयार झालाय, सुरुवातीचा कोन कसा आहे पहा बरं, लहान आहे का मोठा आहे? आणि दुसरा बघा, दोन्ही फांद्याच्या मधला बघा हा कोन, तो कसा आहे बघा बरं, लहान आहे का नाही? म्हणजे या फांदीवर दोन कोन तयार झालेत, एक लहान एका बाजूचा कोन लहान आहे आणि एका बाजूचा कोन मोठा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला असे कोन पाहायला भेटतात. हा, आपण झोके खेळतो बरोबर, या ठिकाणी सुद्धा कोन तयार होतात बघा. हे हा पाईप आणि हा पाईप दोघं तिथे एकत्र आलेत, तिथे बरोबर कोपरा तयार झालाय, इथे बरोबर कोन तयार झालाय. कोपरा म्हणजे कोन. आता बघा इथं तयार झालाय का, तसाच इथं सुद्धा कोपरा तयार झालाय. असा एक पाईप आहे, असा एक पाईप आहे, आहे का नाही? तसा इकडून सुद्धा एक कोपरा तयार झालाय इथं. याला काय म्हणतात? कोन. वेगवेगळ्या ठिकाणी असे वेगवेगळे कोन तयार झालेले आहेत. आलं लक्षात? आता हा जो पाईप आहे तो पाईप जमिनीपाशी सुद्धा दोन कोन तयार करतोय बघा. हा पाईप सरळ आलाय, हा, तर इकडे बघा, असा पाईप इकडची जमीन, हा कोन, हा, आणि हा पाईप इकडची जमीन, इकडचा कोन. मग मला सांगा, इकडच्या बाजूचा कोन मोठा आहे का इकडच्या बाजूचा कोन मोठा आहे?
इकडच्या बाजूचा.
म्हणजे तुमच्या बाजूकडचा की माझ्या बाजूकडचा?
आमच्या बाजूकडचा.
शाबास, तुमच्या बाजूकडचा कोन मोठा आहे, माझ्या बाजूकडचा कोन लहान आहे. येतं लक्षात? अशा पद्धतीने वेगवेगळे कोपरे, वेगवेगळे कोन पाहिलेत. या दरम्यान तुमची एक गोष्ट लक्षात आली असेल की वेगवेगळ्या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्या परिसरामध्ये, आपल्या घरी, शाळेच्या परिसरात सुद्धा आपण गणित शिकू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे?
ओके, झाडं छाटायची कात्री आहे का नाही? याच्या मदतीने सुद्धा आपण वेगवेगळे कोन तयार करू शकतो. हा, आता पहा बरं का, आता बरोबर कसा कोपरा तयार झाला बघा. झाला का? बघा, लक्ष देऊन बघा, दिसतोय? हा, आता हा ही उभी आणि ही आडवी बाजू आहे का नाही? बरोबर कोपरा तयार झालाय. आता बघा, ही एक बाजू आणि ही एक बाजू, बरोबर की नाही? बघा, आपण कात्री फिरवली की लगेच तो कोन बदलतोय. आता बघा, ही एक बाजू आणि ही एक बाजू. सगळ्यात मोठा कोन कोणता वाटला तुम्हाला? आहे का नाही? आता बघा बरं, त्याच्यापेक्षा लहान. आता बघा बरं,
त्याच्यापेक्षा लहान.
आहे का नाही? म्हणजे कात्रीच्या मदतीनं सुद्धा आपण वेगवेगळे कोन तयार करू शकतो, आहे की नाही? आपण आपल्या हाताच्या मदतीने सुद्धा कोन तयार करायला शिकणार आहोत. बा, आपला हात आहे कोपरापाशी वाकतो बघा. सगळ्यांनी हात सरळ करा, असा सरळ केला हात. हा, आता बघा, असा कोपरापाशी हात एकदम सरळ करा, बरोबर असा एकदम सरळ. हा, आहे का नाही? झाला का सरळ? झाला का सरळ? असा बरोबर कोपरा आपण कुठं कुठं बघितला रे? खिडकीपाशी पाहिला, बरोबर. अजून कुठं बघितला? पायरीपाशी बघितला, बरोबर, शाबास. अजून कुठं बघितला? हा, झेंड्याचे जे कट्टे आहेत, बरोबर त्या ठिकाणी बघितला. अजून? हा, स्टेजची भिंत, बरोबर कोपरा आहे का नाही? अजून कुठं बघितला बरं? घसरगुंडीच्या कोणत्या कुठल्या भागात बघितला आपण? म्हणजे जिथं आपण घसरून जातो तिथं बघितला, जिथं शिडी चढतो तिथं बघितला, की जो पाईप घसरगुंडीला आधार देतो तिथं बघितला, कुठं बघितला? हा, जो पाईप घसरगुंडीला आधार देतो त्या ठिकाणी अशा मापाचा कोन बघितलाय. बरोबर असा 90 अंशाचा कोन असतो हा, याला काटकोन म्हणतात. काय म्हणतात? काटकोन. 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 कळालं? आता या काटकोनापेक्षा लहान म्हणजे 90 अंशापेक्षा लहान असा कोपरा तयार होतोय बघा. करा जरा बारीक. हा, आता बघा बरं, आता बारीक आतला भाग लहान दिसतोय की नाही? त्याला म्हणतात लघुकोन. लघुकोन. असा हात सरळ करा, एकदम आडवा, एकदम आडवा हात सरळ, आणि मग आपल्याकडे झुकवायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा लघुकोन आहे. हा काय आहे? काटकोन. आणि 90 अंशापेक्षा मोठा म्हणजे काटकोनापेक्षा मोठा, याला म्हणायचं विशाल कोन. काय म्हणायचं?
विशाल कोन.
जरा मोठा कोन असा विशाल कोन.
विशाल.
कळालं? इथं कोपरापाशी असा विशाल कोन आपण घसरगुंडीचा बाहेरचा भाग बघितलाय, पायपाचा एक भाग बघितलाय, ज्या ठिकाणी झोका खेळत होतो आपण त्या ठिकाणी सुद्धा बघितलं की असा विशाल कोन तयार होतो.
हो.
म्हणजे कोनाचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे काटकोन. काय?
काटकोन.
त्याचं माप किती असतं? बरोबर 90 अंश. बरोबर
90 अंश.
यावरून एक गोष्ट लक्षात घ्यायची, बरोबर 90 अंशाचा जो कोन आहे, बरोबर 90 अंश करा बरं तुमचा हात, बरोबर 90 अंश, खांद्याच्या रेषेत हात सरळ, वरचा हात बी बरोबर सरळ, बरोबर 90 अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात. काय म्हटलं मी?
बरोबर 90 अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात.
बरोबर 90 अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात. म्हणा,
बरोबर 90 अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात.
90 पेक्षा लहान,
90 पेक्षा लहान,
90 पेक्षा लहान,
90 पेक्षा लहान,
90 पेक्षा लहान अंशाच्या कोनाला लघुकोन म्हणतात. 90 पेक्षा लहान अंशाच्या कोनाला लघुकोन म्हणतात. आणि 90 पेक्षा जास्त ज्याचं माप आहे, 90 अंशापेक्षा जास्त ज्याचं माप आहे, बघा हात लक्षात घ्या, त्याला म्हणतात विशाल कोन. काय म्हणतात?
विशाल कोन.
90 अंशापेक्षा जास्त मापाच्या कोनाला विशाल कोन म्हणतात. 90 अंशापेक्षा जास्त ज्या कोनाचं माप आहे त्याला म्हणायचं विशाल कोन. काय म्हणायचं?
विशाल कोन.
90 अंशापेक्षा जास्त
90 अंशापेक्षा जास्त
माप असणाऱ्या कोनाला
माप असणाऱ्या कोनाला
विशाल कोन म्हणतात.
विशाल कोन म्हणतात.
आता आपण जरा वेगात घेऊ. बरोबर 90 अंश काटकोन,
बरोबर 90 अंश काटकोन.
बरोबर 90 अंश काटकोन,
बरोबर 90 अंश काटकोन.
90 पेक्षा लहान लघुकोन,
90 पेक्षा लहान लघुकोन.
90 पेक्षा लहान लघुकोन,
90 पेक्षा लहान लघुकोन.
90 पेक्षा मोठा विशाल कोन,
90 पेक्षा मोठा विशाल कोन.
90 पेक्षा मोठा विशाल कोन.
90 पेक्षा मोठा विशाल कोन.
ओके, कळालं? आता बघू बरं कोण सांगतंय. बरोबर 90 अंशाच्या कोणाला काय म्हणायचं? हात खाली घ्या. बरोबर 90 अंशाच्या कोणाला काय म्हणायचं?
काटकोन.
शाबास. काय म्हणायचं?
काटकोन.
काय म्हणायचं?
काटकोन.
90 पेक्षा जास्त असेल तर काय म्हणायचं?
विशाल कोन.
90 पेक्षा जास्त काय म्हणायचं?
विशाल कोन.
आणि 90 पेक्षा जर कमी माप असेल तर काय म्हणायचं?
लघुकोन.
काय म्हणायचं?
लघुकोन.
शाबास. आता आपण हा सगळा घटक प्रत्यक्ष बाहेर फिरलोय, अनुभवलोय आणि तुम्ही सगळं शिकलाय.
हो.
आता आपण थोडं चेक करू, तपासून बघू तुम्हाला समजलंय का?
हो.
आता मी या घड्याळाच्या मदतीने वेगवेगळे कोन तयार करतो, तुम्ही मला सांगायचं हा कोन कोणता आहे. आता बघा, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये मी आता एक कोन तयार केलाय.
हो. हो.
तो कोणता कोन आहे? कोण सांगतं? कोण सांगतं? सांग सई.
काटकोन.
शाबास, टाळ्या वाजवा सगळे तिसाठी. हा, कोणता कोन आहे?
काटकोन.
काटकोन. आता बघू आपण दुसरा कोन तयार करू. आता कोणता कोन आहे बघा बरं. आता कोणता कोन तयार झालाय बघा.
लघुकोन.
शाबास, कोणता कोन तयार झालाय?
लघुकोन.
लघुकोन. कोणता कोन तयार झालाय?
लघुकोन.
आता बघू बरं. हा, आता सांगा कोणता कोन तयार झालाय? आता कोणता कोन तयार झालाय सृष्टी?
विशाल कोन.
शाबास, विशाल कोन. टाळ्या वाजवा सृष्टीसाठी. म्हणजे आता आपण विचारलेला प्रश्न कोणाला कोणाला विचारले मी प्रश्न? सईला विचारला, विराजला विचारला आणि सृष्टी. सगळ्यांनी उत्तर बरोबर दिलेले आहेत. हा, अशीच प्रॅक्टिस तुम्ही घरी गेल्यावर सुद्धा करायची आणि घरच्यांना सुद्धा सांगायचं.
हो.
आपल्या घरी सुद्धा असे वेगवेगळ्या ठिकाणी कोन तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
हो.
ते कोन घरच्यांना दाखवून द्यायचे, म्हणजे तुमचं ज्ञान अजून पक्क होणार.
हो.
कोण कोण करणार प्रॅक्टिस घरी गेल्यावर?
मी.
ओके, सगळेच आहे का नाही?
हो.
छान.